तर आज आपण करणार आहे शेंगुळे. सर्वप्रथम आपण खोबरं चांगलं बारीक कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आणि परत थोडंसं कोथिंबीर, आणि हवं वाटलं तुम्हाला तर आलं घालू शकता. चला तर आपण या सगळ्या गोष्टी आता बारीक करून घेऊया. चला तर आपण आता सुरुवात करूया शेंगुळ्याचं पीठ मळायला. सर्वप्रथम मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी बेसन पीठ आणि त्यामध्ये मग चवीनुसार मीठ. बाजूला मिरची, आलं, लसूणाची पेस्ट काढलेली आहे, ती मी याच्यात घालणार आहे. आणि थोडंसं त्याच्यात तुम्ही चवीनुसार जिरंसुद्धा घालू शकता. मी यात घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला. कोथिंबीर घालूया, तुम्हाला जशी वाटेल तशी घाला, जास्त प्रमाणात घातली तरी चालेल. आता हे सगळं मी एकजीव करून घेते, याला मळून घेते आणि याचा गोळा तयार करते. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया, कढीपत्ता, थोडंसं थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी. आपण जशी फोडणी देतो तशी फोडणी. आणि याच्यामध्ये मिक्सरमध्ये मिक्स केलेलं खोबरं, आलं, लसूण याची पेस्ट. याला छान कलर आल्यानंतर आणि छान व्यवस्थित झाल्यावर त्याच्यामध्ये आपण तिखट, हळद घालूया. त्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट लागतं त्या हिशोबाने तुम्ही तिखट घालायचं आहे. असं छान हळदीने त्याला कलर येईल. मीठ घालूया. तिखट, हळद आणि मीठ घातल्यानंतर आपण पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. उकळी उकळी येऊ द्यायची आहे, मग जेणेकरून उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगुळे सोडायचे. चला तर मग आता आपण शेंगुळे तयार करून घेऊया.
आणि अजून दे.
आपण अशा प्रकारे शेंगुळे तयार करून घेतलेले आहे. छान आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये शेंगुळे सोडूया.
आपण यात घालूया थोडासा शेंगदाण्याचा कूट, जेणेकरून ते थोडंसं तुम्हाला घट्ट होईल. पण त्याला एक उकळी देऊया आणि मग आपले शेंगुळे झणझणीत तयार. आणि आता इथे आहे तयार चटपटीत आणि झणझणीत शेंगुळे तयार.